नमस्कार. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मी ठरवलं बिना कांद्या लसणाची भाजी करायची. तर बटाटे उकडून घेतले. इकडे मी जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, त्यानंतर हिरव्या मिरच्या, टोमॅटो हे सगळं फोडणीला घातलं आणि ठरवलं की आपण बटाट्याची रस्सा भाजी करूया पुरीबरोबर, जी नॉर्थ साईडला बनते बिना कांद्या लसणाची. हेच करत असताना मध्येच मिस्टरांचा आवाज आला, रस्सा भाजी करते, पिवळी भाजी नाही करत आहे, म्हणजे आपली जी महाराष्ट्रीयन टिपिकल भाजी असते ती. मग मलाच काय वाटलं, मी थोडेसे बटाटे बाजूला काढून घेतले आणि इथे टोमॅटोबरोबर तुम्ही बघितलं असेल तर मी मीठ घातलं आहे आणि मॅश केलेला थोडासा बटाटा, हे सर्व छान असं प्रेस करून करून मिक्स करून घ्यायचं. भरपूर कोथिंबीर घालायची, धणे पावडर, हळद आणि तिखट हे सर्व घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि बटाट्याच्या फोडी पुन्हा मिक्स आणि पुन्हा पाणी हे सर्व घालून इथे मी ही भाजी उकळायला ठेवली आणि एक साईडला लोखंडी तवा ठेवला, त्यात जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरच्या, कांदा. मला खरं तर कांद्याचं काही करायचं नव्हतं, पण थोडंसं आहोंसाठी म्हटलं करूया. मग मी ही वेगळी भाजी केली आणि विचार केला की नैवेद्याला ती भाजी ठेवेन आणि शेवटी नाही नाही म्हणता दोन भाज्यांचे प्रकार झालेच. तर आता मी इथे हळद आणि मीठ घालून घेतलं आहे आणि हे छान परतवून याच्यावर बटाट्याच्या फोडी ज्या मी त्यांच्यासाठी काढून बाजूला ठेवल्या होत्या त्या घालून घेतल्या. पुन्हा भरपूर कोथिंबीर घातली. इकडे आपली पिवळी टिपिकल महाराष्ट्रीयन पुरी भाजीबरोबर जाणारी भाजी तयार आहे आणि नॉर्थ इंडियन रस्सा भाजी पण तयार आहे, जी मी मोहरीच्या तेलामध्ये बनवली. आता इथे मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. तुम्ही माझी पुरी लाटण्याची पद्धत बघितली असेल तर मी एकाच साईडनी म्हणजे डाव्या डाव्या साईडनी पुऱ्या लाटते. तसं केल्यामुळे पुऱ्या फुगतात छान आणि गोल होतात. तर ही आयडिया माझी करून बघा, एकाच साईडनी लाटायच्या. तर पुऱ्या बघा कशा छान टम्म फुगल्या आहेत. ह्याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला लिंकमध्ये म्हणजे कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की पुऱ्यांची रेसिपी शेअर करेन, कारण माझ्या पुऱ्या टचवूड खूप छान होतात असं मला वाटतंय. चला तर मग आजची रेसिपी आपण बघितलीत, कशी वाटली? दोन बटाट्याच्या भाज्या मी केल्या आहेत, पुरी, वरण, भात आणि श्रीखंड मात्र मी रेडीमेड आणलेला आहे. तर आजचा स्वयंपाक कसा वाटला सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तो बनता है बॉस. चला तर भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत मी इथेच थांबते. धन्यवाद. टाटा, bye bye.